गुरुवारी झालेल्या चिखलदरा नगरपरिषद निवडणुकीत अनपेक्षित परंतु महत्त्वपूर्ण वळण पाहायला मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बंधू अल्हाद कलोती हे या निवडणुकीत बिनविरोधी विजयी ठरले आहेत. काँग्रेसच्या शेख इर्शाद शेख जमील, नथ्थू खडके, नामदेव खडके यांच्यासह इतर एकूण नऊ उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. यानंतर स्पर्धेत फक्त एकाच उमेदवाराचा म्हणजेच अल्हाद कलोती यांचा अर्ज शिल्लक राहिला. अशा प्रकारे चिखलदरा नगर परिषदेतील भाजपाचे खाते प्रथमच उघडले आहे. या संपूर्ण प्रक्रियेत आमदार रवी राणा यांच्या प्रयत्नांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिल्याचे बोलले जात आहे. या विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून आमदार रवी राणा यांचे विशेष अभिनंदन केले
भाऊ अनापोत झाले अल्लाद भाऊ, पूर्ण सगळे विड्रा सगळे बिलकुल बिल- बिलकुल पहिले
भाऊ पूर्ण पूर्ण भाऊ आल्हाद पूर्ण credit goes to only Ravi Rana. Yes, thank you, thank you, thank you, thank you.
हे एकतर्फा नगरपालिकेने भाऊ, पूर्ण एकतर्फा सगळी पूर्ण वन साइड कमळ. हे सोमवंशी भाऊ बोलतात, अध्यक्ष आहे आपले सोमवंशी बोलतात.
हॅलो हॅलो, धन्य धन्यवाद. हो तर हो हो एक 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 चक्कर, एक पंधरा मिनिटासाठी जर चिखलदरा चक्कर झाला तर हो.
भाऊ, हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालं, सगळं तुमचा आशीर्वाद. नाही नाही, तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद. Thank you भाऊ, thank thank you.
आणि असेच काम करत राहा अशा शब्दात शुभेच्छा दिल्यात. यानंतर आमदार रवी राणा यांनी पुष्पगुच्छ देऊन अल्हाद कलोती यांचे अभिनंदन केले. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.
अमरावती जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध आणि हिल स्टेशन जे अमरावतीचं, विदर्भाचं नंदनवंदन जे आहे चिखलदरा, या ठिकाणची नगरपालिका, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं ज्या चिखलदरामध्ये लहानपण गेलं, ज्यांचा मुख्यमंत्र्यांचं अटॅचमेंट या चिखलदराच्या हिल स्टेशनशी नेहमी राहिलं, त्या ठिकाणी त्यांचे बंधू आल्हादजी कलोती हे या ठिकाणी उभे होते. या ठिकाणी जेवढे या ठिकाणी नऊ दहा कॅन्डिडेटनी फॉर्म भरले होते, त्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे, ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे, अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे. त्यामध्ये आपला शेख शेख इर्शाद जो काँग्रेसचा उमेदवार होता, त्यांनी सुद्धा या ठिकाणी चिखलदऱ्याच्या डेव्हलपमेंटसाठी शेख इर्शाद काँग्रेसचा उमेदवार यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. गवळी समाजाचे अनेक उमेदवार होते, त्यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. आणि अनअपोज या ठिकाणी आल्हादजी कलोती मुख्यमंत्र्यांचे बंधू या ठिकाणी निवडून आलेले आहे. या नगरपालिकेच्या नेतृत्वामध्ये राजूभाऊ सोमवंशी जे नगराध्यक्षाचे आमचे कॅन्डिडेट आहे, त्यांच्या सुद्धा नेतृत्वावर सगळ्यांनी विश्वास ठेवला. या ठिकाणी विश्वास ठेवून ही जी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे, हे फक्त चिखलदऱ्याच्या विकासासाठी घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी विड्रॉ केला त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो आणि विकासासाठी पुढच्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन अशा प्रकारचा विड्रॉ करून एकत्र बसलं पाहिजे आणि चिखलदऱ्याचा विकास केला पाहिजे, हे सगळ्यांना मी आवाहन करतो.